जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील बुपकरी येथे राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांच्या अडीअडचणी व समस्या जाणून घेतल्या.
ते तात्पुरते
येत्या वर्षभरात ते 4 वर्षात या संपूर्ण समस्यांचे निराकरण करण्यासंदर्भात आश्वासन ग्रामस्थांना दिले. निवडणुकीनंतर आमदार स्वतः आपल्या गावी येऊन आपल्या व्यथा ऐकून घेत, त्याच्यावर निराकरण करण्याचे आश्वासन दिल्याने ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. यावेळी बुपकरी गावातील ग्रामस्थांनी आपल्या विविध समस्या यावेळी उपस्थित केल्या व त्या लवकरात लवकर सोडविण्याची मागणी केली. शहादा प्रतिनिधी सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सुविधा करून देणार, सर्व हलकं करून देणार तुम्हाला. तुम्हाला कोणाला काय शाळा पाहिजे, शाळेच्या खोल्या पाहिजे, अंगणवाड्या पाहिजे, समाज मंदिर पाहिजे, वाचनालय पाहिजे, मंदिर पाहिजे, संरक्षण भिंत पाहिजे, हे सर्व करून देईल. आता तुमच्या काय काय अडीअडचणी आहे तुम्ही मला सांगायच्या.
या मौजे बुपकरी गावात माननीय आमदार गावितजी साहेब निवडून आल्यानंतर पहिलेच असे आमदार आहेत की ज्यांनी स्वखुशीने या छोट्याशा गावाला आमची भेट दिली. त्याबद्दल मी सर्वस्व ग्रामस्थ मंडळीतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
Thank you.
नंतर आमच्या छोट्याशा गावाची जी समस्या आहे, ही तिसरी वर्ष पंचवार्षिक आहे साहेब, तुम्हालाही जाणीव आहे की तिसऱ्या पंचवार्षिक म्हणजे गेल्या 15 वर्षापासून आमची एकच मागणी आहे की बुपकरी ते वर्धे टेंभा रस्ता हा फक्त शेतकऱ्यांसाठी नाही, आमच्या गावाची जे शेतकरी आहेत त्यांची 95% जमीन या रस्त्याला आहे. आणि आमच्या ज्या आदिवासी भगिनी आहेत साहेब, लक्षात घ्या, या मोलमजुरीला जातात, यांची गुरं ढोरं पायी चालणारा जो त्या ठिकाणी आमचा कामाला येणारा जो सालदार आहे, त्यांची ही सर्वात मोठी अडचण आहे. शेतकऱ्यांची जे आहेत, परंतु सर्वात माझ्या ज्या भगिनी आहे, आदिवासी भगिनी, ज्या रोज सकाळी उठल्यानंतर मजुरीला जातात, जाताना येताना पावसामध्ये गुडघ्या एवढ्या चिखलामध्ये जावं लागतं, ही प्रमुख समस्या आहे. कृपया तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा, ही सर्वांतर्फे विनंती आहे. आणि दुसरी म्हणजे आमच्या गावाला लागून जी गोमाई नदी आहे, संरक्षण भिंतीचं काम थोडं झालं आहे, परंतु अजून अपूर्ण आहे, ते पूर्णच न्यावं.
साहेब, आमच्या गावाला शाळेची अडचण आहे, सर्व पत्रे सोडून गेले आहेत आणि इंगाली तुटलेले आहेत.
आणि गावासाठी अपूर्ण संरक्षण भिंत आहे, ती पूर्ण व्हायला पाहिजे तिथं आणि हा टेंबा रस्ता व्हायला पाहिजे.
बांधी रे भाव गली मग तशी जा पुरी जा लिंगाला बी पुरी बिपता वय राहणी सा आणि काय ना कर ना सत गाव ना फिरे पाच पुढा. आता आम्ही तुमची गटर हेरिली आणि बांधी देवा ना थांब फोरी टाकवा फिर पुरी अडचण वय राहणी सा मनुष्य लिंगाला बिपता वय कंट्रोल येणार येते बी बिसार वदराला भिवात आई गली मग समोर.
ही गली आमची ते तर नाकावर पाणी येतो.
नाव नाव सांग तुझं पहिले.
धरमसिंग मोतीराम माळी.
हां, बोला, काय काम?
आता गलीमध्ये एक तर शेबाची दगडा लावून द्या आणि जावाला अडचण होती, कोणी बसायला जागा नाही, सोडलेली आहे, साखळी जागा आहे. आम्हाला पण निघायला बी जागा पाणी मग लागून येतात, तोंडावरती लागून जातं ना, बस एवढं गेलं.
दादा, आम्हाला हे नदीचे बहुत प्रॉब्लेम आहे. पाणी गावामध्ये पाणी घुसून जातो आम्हाला. आता आम्हाला जागाची प्रयत्न कर द्या, एवढीच आम्हाला गिनती आहे.